श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू नागावर योगनिद्रेत जात असतात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला आणि या 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास असे म्हटले जाते. या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान तुम्हाला घेऊन यायचे आहे, जेणेकरून शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घरात चहूबाजूने पैसा येईल, धन संपत्ती येऊ लागेल. तर असा कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचे काय करायचे आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरात आणायचं आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे असेल, मग तुमची ती इच्छा ही नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमची शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट देखील करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा ह्या अपूर्णच राहतात.
जेव्हा आपल्या कुंडलीतली ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसते आणि विशेष तिथींवरती जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांमध्ये आपल्याला त्या दिवसाचं एक शुभफळ प्राप्त होत असतं, त्या दिवसाचे महत्त्व प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला बरीच अशी जवळची आणि चांगल्या वाईट प्रवृत्तीची लोक खूप राहत असतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु आपल्या मागे मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार करत असतात. असे वाईट विचार करणाऱ्यांमुळे काय होतं तर आपल्या प्रयत्नांना कुठेतरी जे आपले यश आहे तर ते आपल्याला मिळत नाही. का? कारण आपल्या घराला शत्रुदोष, शत्रुपीडा हा लागलेला असतो आणि शत्रुदोष, शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी हा उपाय देखील अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने घरातील पैशांच्या ज्या काही आर्थिक अडचणी देखील असेल तर त्या दूर होतात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, अडलेली कामे जी आहेत तर ती देखील आपले पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. इतका हा प्रभावी उपाय आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण त्या झाडांची पूजा करतो, त्यांच्या संबंधित काही उपाय करतो, त्या दैवी शक्तीची आपल्याला कृपा प्राप्त होत असते, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळशीचं झाड जे आहे तर ते आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला खूप चटकन आणि खूप लवकर जे आहे फळ प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते आणि एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते. जर आपण तुळशीचं पानही भगवान विष्णूंना अर्पण केले नाही तर त्यांची पूजा देखील अपूर्ण ठरते. इतकं महत्त्व या तुळशीच्या पानांना दिले जाते. तुळस ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपल्या घरात तुळस राहते तेव्हा आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. तुळशीच्या रूपामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून आपल्या तुळशीचं पानाचा हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पान लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडलं जात नाही, म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशीच तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे किंवा तुळशीपाशी एखादं पान खाली गळून पडलेलं असेल तर ते देखील तुम्ही उपायासाठी घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे.
आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावा. विष्णूंना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यामुळे भगवंत जे प्रसन्न होतात आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. सर्वात प्रथम हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवात पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जसं की तुम्हाला आर्थिक अडचणी असेल तर धनप्राप्ती, धनप्राप्ती असं लिहा किंवा धनसुद्धा लिहू शकता. शत्रूंचा त्रास होत असेल तर फक्त शत्रू तुम्हाला लिहायचा आहे. तुमची शारीरिक मानसिक इच्छा असेल तर तशी इच्छा तुम्हाला लिहायची आहे. मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती असे तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये त्याच कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावर तुम्हाला हे तुळशीचे पानावरती जी इच्छा लिहिलेली आहे तर ते पान ठेवायचं आहे. यानंतर हे पान तुम्हाला देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचं आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिथे ठेवायचं आहे किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. यानंतर त्या पानाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही जी इच्छा त्या पानावरती लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही तिथे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंना तुमची ती इच्छा सांगायची आहे. अशा पद्धतीने मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे पान तसंच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला ते 1 रुपयाचं नाणं तसेच तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे आणि तुमची जी ही पोटली तयार झालेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरात जी तुळस आहे तर त्या तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. ही पोटली बांधल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती पोटली तशीच झाडाला ठेवायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली सोडून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता, तुळशीला जल अर्पण करता तेव्हा आपली इच्छा वारंवार तुम्हाला व्यक्त करत राहायची आहे. बघा, या दिवशी जर आपण अशी इच्छा लिहून हे पान जर भगवान विष्णूंना अर्पण केलं आणि भगवान विष्णू ती इच्छा जर आपण सांगितली तर नक्कीच आपल्या जी इच्छा आहे तर ती पूर्ण होते. भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.